नमस्कार मित्रांनो, आपण परभणी बांधकाम कामगार सुविधा केंद्रावर आलो आहोत. या ठिकाणी लाभार्थ्याची खूप गैरसोय होत आहे. नवीन बांधकाम कामगार नोंदणी तर या ठिकाणी अजून तरी सुरू झालेली नाही, फक्त रिन्युअलच चालू आहे आणि क्लेम चालू आहेत. यासाठी सकाळी 5 वाजता जाऊन टोकन घेण्यासाठी लाभार्थ्यांना नंबर लावावे लागत आहे आणि सुविधा केंद्र 10 वाजता चालू होत आहे. टोकन वाटण्यासाठी 8 वाजताचा टाइम दिलेला आहे, पण कोणताच अधिकारी या ठिकाणी 8 वाजता येत नाही. यामुळे खूप गैरसोय होत आहे. एका सुविधा केंद्र उभारणीकरिता शासनाकडून 18 लाख रुपये घेऊन सुद्धा या ठिकाणी कोणतीच सुविधा नाही. पुरुष आणि स्त्री एका रांगेत लागत आहेत. न बसण्याची व्यवस्था आहे, ना पाणी पिण्याची व्यवस्था आहे, ना टॉयलेटची व्यवस्था आहे. लाईट गेली तर सर्व काम ठप्प अशी सुविधा या केंद्रावर आहे. या ठिकाणी गरीब कामगारांची खूप फजिती होत आहे. या ऑफिसमध्ये 5 अधिकारी नेमले गेले आहेत, पण कोणत्या बेसिसवर नेमले गेले आहेत अजून तरी कोणालाच माहीत नाही. त्यांना बांधकाम कामगार विभागात कोणकोणत्या योजना चालू आहेत ते पण माहीत नाही. एखादा फॉर्म भरण्यासाठी आजूबाजूला कोणत्या तरी अधिकाऱ्याला विचारावं लागत आहे. या बांधकाम कामगार सुविधा केंद्रावर 5 अधिकारी प्रत्येकी 10 फॉर्म भरत आहेत. तसेच दिवसभरात म्हणजेच एकूण अधिकारी फक्त 50 फॉर्म भरत आहेत. यामुळे बाकीचे लाभार्थी हे परत जात आहेत, त्यांना कोणताही लाभ मिळत नाही. यामुळे मजुरांचा दिवसभराची मजुरी बुडून या ठिकाणी लाईनला थांबावे लागत आहे. सुविधा केंद्रावर एजंट लोक नंबर लावण्याचे सुद्धा 200 रुपये घेत आहेत. यामुळे एजंट आणि सुविधा केंद्र अधिकाऱ्यांची दलालपणा चालू आहे. या विषयावर कोणीही आवाज उचलत नाही. परभणीमध्ये बांधकाम कामगार मजुरांचा कोणीच वाली राहिला नाही. असंच नाव नाही पडलं, जगात जर्मनी भारतात परभणी. या ठिकाणी पैसे दिले तर सर्वच कामे होतात. तर तुम्हीच सांगा, गरीब कामगारांचे करायचे काय? हेच तुम्हीच कॉमेंटमध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.